नो बॉल टाकेल त्याला तुळशीराम धुळे पाचशे रुपये.
एका ओव्हरमध्ये तीन बॉल जर नो टाकले तर तुळशीराम या धुळे यांच्याकडील पाचशे रुपयांचं कॅश प्राईज दिलं जाईल. इथे फटका चांगला आहे, कव्हर ड्राईव्ह मध्ये क्षेत्ररक्षक चांगलं होत आहे, परंतु एक धाव घेण्यात थांबू शकत नाही आणि एक धाव कंप्लीट करत असताना नक्कीच तीन नो टाकल्यास पाचशे रुपयांचं कॅश प्राईज दिलं जाईल. करण धुळे यांच्याकडून, सीताराम धुळे यांच्याकडून पाचशे रुपयांचं कॅश प्राईज दिलं जाईल.
सीताराम.
हा बक्षीस खऱ्या अर्थाने पाहायला मिळतं. इथे फटका चांगला आहे, कव्हर ड्राईव्ह मध्ये फटका पाहायला मिळतोय. नक्कीच वाईडिश लॉंग ऑफ मध्ये बॉल ट्रॅव्हल झालाय, चेंडूची उचलफेक करणार तोपर्यंत डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न, परंतु पाहता पाहता दोन धावा देखील इथून कंप्लीट केल्या आणि दोन धावेने धाव फलक जाऊन पोहोचेल दहा या आकड्यावर. दहा धावा धाव फलकावर जोडले गेले. चांगलं बॅटल मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. खरं तर टीम बंजारवाडीकडनं एक एक दोन दोन धावेवर खूप महत्व दिला जातो आणि तेच पाहायला मिळतंय. इथे फटका चांगला आहे, उडवलाय, क्षेत्ररक्षक बॉल खाली येणार आणि तिथे सुटली जाते झेल. आणि खरं तर ही डायरेक्ट फेकी फेकी मात्र चांगली पाहायला मिळाली होती, परंतु कलेक्शन खराब आणि नक्कीच
काय मला नाही पंचला विचार.
पंच धाव एक का हा नक्कीच एक धाव घेतली जाईल आणि एका धावेने धाव फलक जाऊन पोहोचेल अकरा या आकड्यावर.
ए संदीप.
इथे आणखीन एक चांगला बॉल पाहतोय. खरं तर गोलंदाजी तितकीच चांगली पाहायला मिळते, अगदी वेगावर स्वार होऊन गोलंदाजी केली जाते. षटक क्रमांक आपण पाहतो या स्पर्धेत या मॅच मधला दुसरा बबलू गोलंदाजी ट्रॅकवर आपण पाहतोय. शेवटचा बॉल प्रगती पथावर असेल, षटकार येईल की चौकार देखील पावर. रिव्हर्स अटेंड, रिव्हर्स या ठिकाणी पाहायला मिळाले. नक्कीच वाईड बॉल पंचांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाला. दोन्ही हात जमिनीला समांतर करून या ठिकाणी वाईड बॉलची सांगता पाहायला मिळाली. नक्कीच एक एक्स्ट्रा धाव धाव फलकावर जोडली जाईल यात शंका नाहीये. अफलातून बॅटिंग पाहायला मिळाली टीम वंजारवाडी सॉरी पळसदरी टीमकडून. आणि इथून फटका खरं तर चांगला पाहायला मिळाला. थर्ड मॅन रिझन मधून चेंडू सीमा पार, मिळतील चार रन.
फाईट करेल शिंदेवाडी मोहपाडा टीम. आपण कुठे असाल इथे या त्वरित, अन्यथा पॅनल्टी दिली जाईल, याकडे लक्ष द्यायचंय. आयोजकांचा निर्णय आम्हाला या ठिकाणी सुपूर्त करण्यात आलाय. जाऊया मॅच कडे, जिथं खरं तर आलेत का दोन्ही पण नाही. चला बेनगाव टीम आले असेल तर इथे रिपोर्टिंग करा. आणि टीम शिंदेवाडी शिंदेवाडी ना शिंदेवाडी आपण आला असाल तर इथे रिपोर्टिंग करायचंय लगेच. कॉल करा त्यांना, कुठे आले.
मॅच
अरे बाबा बाबा,
थांबा लागेल.
हो ना, लवकर सुरू झालं नाही इथे. इथे वाईट बॉलची सांगता, एक एक्स्ट्रा धाव धाव फलकावर जोडली जाईल. धाव फलक जाऊन पोचलाय एकोणीस या आकड्यावर. अजून मॅच संपली नाहीये. षटकार चौकारांची आतषबाजी केली तर नक्कीच सामना विजय होऊ शकतो. आणि इथून सामना खेचायचा असेल तर तितकीच चांगली फलंदाजी देखील करावी लागेल. रात नहीं सपने बदलते, रात नहीं सपने बदलते, मंजिल नहीं कारवां बदलता है. जज्बा रखो हमेशा जीतने का, नसीब बदलो ना बदलो पर बट वक्त जरूर बदलता है. आणि इथे खरं तर डॉट बॉल येतोय गोलंदाजी ट्रॅकवर. ज्या गोलंदाजाने सर्वांची क्रीडा प्रेक्षक रसिकांची मनं जिंकली तो गोलंदाज गोलंदाजी ट्रॅकवर तुम्ही नागेशला पाहू शकाल. इथे आखूड टप्प्याचा बॉल, त्यावर फटका चांगला पाहायला मिळाला. बॉल चाललाय वाईडिश लॉंग लॉंग स्टॉप दरम्यान चौकार. आकड्यावर नागेशच्या विरोधात हा चौकार पाहतोय आपण. खरं तर चांगली बॅटिंग अगोदर करायची होती, परंतु अजूनही वेळ गेली नाही. षटकार चौकारांची आतषबाजी केली तर सामन्याला कुठेतरी रोप येईल. आणि इथून फटका आणखीन एक चांगला आहे. फलंदाज प्रतीकच्या बॅ अजयच्या बॅटमधनं मिड विकेट क्लिअर करत असताना येतोय षटकार.
फटका चांगला आहे, वाईडिश लॉंगन मधून चेंडूला उडवलंय आणि जातोय सीमारेखा पार, चार रन.
किती?
बत्तीस धावा. इथे आणखीन एक डॉट बॉलची सांगता. सीताराम धुळे याचकडून शंभर रुपये दिले जातील आणि टोटल तीनशे रुपयांचा कॅश प्राइस दिलं जाईल आयवा कॅच साठी. मी नक्कीच माईक त्यांच्याकडे सुपूर्द करेल की आयवा कॅच घेतली त्यावेळेस तुम्हाला तुला काय वाटलं की कशी कॅच होती घेण्यासाठी.
दीपक भालके कडेला होता म्हणून कॅच घेतली.
आणि नक्कीच हे तीनशे रुपयांचं कॅश प्राइस तुम्हाला दिलं जाईल. आणि इथे तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न नक्कीच इथे आहे. मैदानाच्या आतमध्ये तुम्ही पाहू शकाल विकेटचं होईल पतन, फलंदाज बाद. चांगल्या फिल्डिंग त्या ठिकाणी पाहायला मिळाले आणि नक्कीच दोन धावेच्या मदतीने टीम जाऊन पोहोचले चौतीस या आकड्यावर. मॅच संपली नाहीये, सहा बॉल आणि पंचवीस ची गरज आहे जिंकण्यासाठी. त्या पंचवीस धावा या ठिकाणी अजयच्या बॅटमध्ये पाहायला मिळतील का हे देखील पाहावं लागेल. आणि इथे सीताराम धुळेच्या माध्यमातून तीन नो बॉल टाकल्यास पाचशे रुपयांचं कॅश प्राईज दिलं जाईल.
किती पाहिजेत? एकोणसाठ पाहिजे ना.
दोन मिनिटं आवाज देऊ नका, दोन मिनिटं.
चौतीस ते छत्तीस बोलतात का?
रन चौतीस झालेत, किती पाहिजेत बघ. अरे चौ मग सर्व लिहिलेत ना इथं, लिहिलेत इथं.
पंच थोडासा थांबा. या गणेश, आपण या ठिकाणी यायचंय. गणेश,
एक पण नाही.
चला सुरू करायचा सामना. चौतीस धावा दहा फलकावर जोडले जातील. येणारे सहा बॉल असतील आणि पंचवीस ची गरज आहे.
बोलून नाव काय आहे?
सहा बॉल पंचवीस ची गरज आहे. इथे काटेकोरपणे टिप्पणी केली जाईल. नक्कीच नाव मोहन मोडक आणि भालचंद्र धुळे साहेबांकडून या ट्रॉफीवर जर षटकार मारला तर एक हजार रुपयांचा कॅश प्राईज दिलं जाईल. येणारे सहा बॉल पंचवीस ची गरज आहे जिंकण्यासाठी.
दोन ओव्हरला रन किती होता?
एक दोन चार पाच सहा चार हा सोळा.
दोन ओव्हरला सोळा रन होत्या. आणि प्रत्येक वेळेस जर तुम्हाला डाऊट येत असेल तर या ठिकाणी या, सक्त ताकीद दिली जाईल. प्रत्येक वेळेस सामना थांबतोय. इथे मैदानाच्या आतमध्ये आपण मॅच पाहतोय, दुसरा खेळ चालू नाहीये, त्यामुळे कुणाला डाऊट असेल तर या ठिकाणी यायचंय. चला जाऊया मॅच कडे. इथे फटका चांगला आहे, फलंदाज अजयच्या बॅट मध्ये येतोय, वाईडिश लॉंग ऑन करून धमाकेदार षटकार.
थांब, थोडस मॅच इम्पॉर्टंट आहे सध्या.
नक्कीच पंच या फेकीचा ऍक्शन आलाय का? याच्या नंतरचा बॉल चेक केला जाईल. नक्कीच एक षटकार आला, षटकाराने दहा फलक जाऊन पोहोचलाय
चाळीस.
चाळीस या आकड्यावर. इथे चांगला बॉल, वाईड बॉलची सांगता, आउटसाइड the off stump आणि एक्केचाळीस धावा दहा फलकावर जोडले जातील. चांगलं बॅटल मैदानाच्या आतमध्ये. मी पहिलंच म्हटलं होतं की मॅच अजून संपली नाहीये आणि संजय बॉल चेक केला जाईल.
बॉल चेक, यांचं नाव घ्या. हे याचं.
नक्कीच पंच या फेकीचा ऍक्शन आलाय का? याच्या नंतरचा बॉल चेक केला जाईल. नक्कीच एक षटकार आला, षटकाराने दहा फलक जाऊन पोहोचलाय
चाळीस.
चाळीस या आकड्यावर. इथे चांगला बॉल, वाईड बॉलची सांगता, आउटसाइड the off stump आणि एक्केचाळीस धावा दहा फलकावर जोडले जातील. चांगलं बॅटल मैदानाच्या आतमध्ये. मी पहिलंच म्हटलं होतं की मॅच अजून संपली नाहीये आणि संजय बॉल चेक केला जाईल.
बॉल चेक, यांचं नाव घ्या. हे याचं.
चला पंच या ठिकाणी यायचंय. आपण या ठिकाणी आयवा कॅच झेल पकडली आणि नक्कीच शंभर रुपयांचं कॅश प्राईज दिलं जाईल. ज्यांनी पकडली तो यायचंय आणि शंभर रुपयांचं कॅश प्राईज दिलं जाईल. अभिनंदन मोहनजी मोड धुळे मोडक साहेब. इथे पंच दोन्ही या संघाचा बारावा प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत का? इतर दुसरा कोणता खेळाडू नको आणि आता पॅनल्टी दिली जाईल. चला चेक करायचं इथे रम्या.
ये वरती चेक करा.
बांधव धुळे साहेबांना यायला बोलायचं.
भानून भानुदास धुळे साहेब, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर नक्कीच आपण व्यासपीठावर यायचंय. भानुदास धुळे साहेब. संजय सॉरी सुनील, आपण या ठिकाणी या त्वरित. थर्ड पंचांच्या भूमिकेत खरं तर पंचांनी एकदा पहा आणि चला आयोजक ये अरुण वाघ वाघमारे साहेब या या, चल लगेच निर्णय देऊन टाक जे असेल ते.
ती जा हे पेशंट.
चला वेनगाव टीम आणि शिंदेवाडी टीम दोन्ही संघाचा करणार या ठिकाणी यायचे नाणेफेक करिता.
थांबा थांबा, चेक करतो.
तेवढा होतो तर अरुण सर्वांचा. बरोबर आहे यार, क्लिअर आहे.
चला क्षेत्ररक्षण लावून घ्यायचंय.
काय आहे?
चला इथे थर्ड पंचांचे चेक केला, नो बॉल असेल म्हणजे फेकी बॉल असेल आणि फेकी बॉल खरं तर भरपूर वेळा चेक केला आणि निर्णय तुमच्यापर्यंत पोहोचवला गेला आणि नक्कीच येणारे नो बॉल, इथून नो बॉल. अजूनही सामना संपला नाही, अठराची गरज आहे. येणारे पाच बॉल शिल्लक आहेत आणि इथून खरं तर सामना रंगेल यात शंका नाहीये. इथे विकेटचं खरं तर पाहिलं तर पाच विकेट प्राप्त झालेत आणि बॅटर प्रतीक आणि अजयला तुम्ही पाहू शकाल, अजयनी पिंटू आणि अजयला पाहू शकाल.
पिंटू आणि
अजयची चांगली बॅटिंग राहिले, वीस तेवीस धावा अजयच्या बॅटमधून आलेत.
यो नो नो करू ना आता, वाईट नको ना.
पंच हा नो बॉल वाईट नाहीये ना, नो बॉल ना, नक्कीच नक्कीच. पुढचा बॉल असेल फ्री हिट. पहिल्या बॉलचा विचार केला तर षटकार आला, तर नेक्स्ट बॉल नो पाहायला मिळाला आणि नक्कीच फ्री हिट असेल, म्हणजेच येणारे पाच बॉल अठराची गरज आहे. पंच संजय वा वाघमारे साहेबांनी जर डान्स केला तर पाचशे रुपयांचा कॅश प्राईज दिलं जाईल, लक्ष असू द्या. आणि रवी वाघमारे साहेबांकडून पाचशे रुपये दिले जातील जर डान्स केला तर. इथं मोस्ट सध्या मोस्ट इम्पॉर्टंट तुम्ही मॅच पाहतात, पाच बॉल अठराची गरज, पुढचा बॉल असेल फ्री हिट, फलंदाज अजय साडी. इथे फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षक खरं तर बॉल खाली येणार, तिथे चांगली फिल्डिंग होते. दुसऱ्या अटेम्प्टला थ्रो चांगला पाहायला मिळाला होता, परंतु कलेक्शन चुकीचं आणि दोन धावा सहजगत्या प्राप्त करत असताना आपण पाहतोय दोन धावेच्या मदतीने टीम जाऊन पोहोचले त्रेचाळीस या आकड्यावर. आता येणारे चार बॉल आणि गरज असेल सोळा धावसंख्येची. चार बॉल सोळा धावा, चांगला बॅटल मैदानाच्या आपण पाहत पाहणार. इथे फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षक दोन क्षेत्ररक्षकाच्या मधोमध वाईडिश लॉंग मधून चेंडू सीमा पार, मिळतील चार रन. चांगली बॅटिंग खरं तर अजयची आपण पाहतोय, एक हुकू हुकुमाचा एक्का म्हणून आपल्याला पाहायला मिळतोय तो खरं तर अजयला.
मदतीने धावफलक जाऊन पोहोचलाय फोर्टी सेवन या आकड्यावर. आता येणारे तीन बॉल आणि बाराची गरज आहे. तीन बॉल बाराची गरज. गोलंदाजी चांगली पाहायला मिळते, फलंदाजी तितकीच चांगली पाहायला मिळते. सेट बॅट्समन तुम्ही खरं तर अजयला पाहू शक शकाल. एकटा अजय अख्ख्या वंजारवाडी टीमसाठी लढलाय आणि शेवटपर्यंत साथ देतोय. चांगली बॅटिंग पाहायला मिळते अजयच्या माध्यमातून. खरं तर गरज आहे. इथून बॉल चांगला पाहायला मिळाला होता, परंतु आउटसाइड ऑफ स्टंप पंचांनी हेरलं आणि वाईड बॉलची आणखीन एक वाईड बॉलची सांगता पाहायला मिळते. चला मॅच सुरू करायचं आहे. इथे पंचांचा इशारा वाईड बॉल आणि एक एक्स्ट्रा धाव धाव फलकावर जोडली जाईल. आता येणारे तीन बॉल असतील, अकराची गरज आहे. मॅच अजूनही संपलेली नाहीये.
तुम्ही सांगा ना मी काय
वाईड वाईड बॉल आहे. पंच पंचाचा उल्लेख मी नक्कीच करेल की कुणाचीच बाजू घेणार नाहीये हे पंच. ऑफिशियल पंच आपण खरं तर पाहतो संजयजी वाघमारे आणि सुनीलजी मुकणे सर. कुणाच्या येणारे तीन बॉल अकराची गरज आहे. पंच स्पीड आता आयवा कॅच बंद आहे, नाहीतर परत याल.
माझ्यासाठी
धन्यवाद डीजे. सहा षटकारच खऱ्या अर्थाने जगदीश कोंडिलकर साहेबांकडून तब्बल पाच हजार रुपये दिले जात होते. इथे ऑन साइडला फटका चांगला आहे, बॉलला पाठवलंय जगदीशच्या बॅट मधून शंखनाद करणारा हा संघर्षाचा आणखीन एक येतोय षटकार. एक षटकार आलाय. जगदीश कोंडिलकर साहेब या ठिकाणी रजा घेत आहेत. नक्की साहेब तुमचं मनापासून अभिनंदन. आता जर स्कोर लेवल झाले तर सुपर ओव्हर असेल आणि आता येणारे दोन बॉल आणि पाच धावांची गरज आहे आणि चार धावा आल्या तर सुपर ओव्हर पाहायला मिळेल.
ही मॅच जिंकली तर बाजीराव कडून हजार रुपये.
ही मॅच वंजारवाडी संघाने जिंकली तर बाजीराव दळवी साहेबांकडून हजार रुपयांचं कॅश प्राईज दिलं जाईल. ऑन स्ट्राईकला ज्या फलंदाजाने या सामन्यामध्ये आपले रंग उधळलेत तो फलंदाज ऑन स्ट्राईकला तुम्ही पाहणार अजय बॅटिंग स्टान्सवर. फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरून इथून पाठवलंय सहा धावांकरिता. बिग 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 हिट षटकार.
माध्यमातून आपण संजय नगर येथील सत्तावीस तारखेपासून होणारे नाईट शृंखलेचे.